नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकेबाबत मोठी अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकाबाबत हे परिपत्रक जे निर्गमित झालेलं आहे दिनांक 7/2/2025चा, ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकेबाबत मोठी अपडेट, परिपत्रक निर्गमित दिनांक 7/2/2025. बघा, employee February month payment update काय आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयके अदा करण्याबाबत मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट संदर्भात शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. याबाबत शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयके सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता उर्वरित 1, 2, 3, 4 हप्त्यांसह ऑनलाईन पारित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यानुसार सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता हे अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशीर्षांबाबत स्वतंत्र आदेश सूचना हे निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. तर सदर शासन परिपत्रकानुसार लेखाशीर्ष 22021901, 22021948 व 2202H973 यामध्ये मयत सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता राहिला असल्यास व पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी 2025च्या या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. जर भविष्यात सातवा वेतन आयोग सेवन्थ पे कमिशन पहिला, दुसरा, तिसरा, चौथा व पाचवा हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, याची या ठिकाणी नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच दिलेल्या अनुदान प्रचलित नियमानुसार करण्यात आलेल्या मागणीच्या मर्यादेत खर्च या ठिकाणी होईल, या अनुषंगाने कार्यवाही करण्याचे नमूद या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने अपडेट आहे. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य, दिनांक आहे 7 फेब्रुवारी 2025.
विषय आहे माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयके, सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता राहिलेला 1, 2, 3 व चौथा हप्त्यासह ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याबाबत. बघा, उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भीय पत्र पाहावे. संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या या सूचनेनुसार काही लेखाशीर्षाच्या या सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता हे अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशीर्षाबाबत स्वतंत्र आदेश किंवा सूचना हे निर्गमित करण्याबाबत विचाराधीन होते. बघा, सबब लेखाशीर्ष या ठिकाणी आकडे पहा. मध्ये मयत सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाच्या 1, 2, 3 व 4चा हप्ता राहिला असल्यास पाचवा हप्ता हे माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकांसोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. तसेच संदर्भीय या पत्रान्वये लेखाशीर्ष तुम्ही या ठिकाणी आकडे पाहू शकता. यामध्ये सातव्या वेतन आयोगाचा जो पाचवा हप्ता आहे तो देखील या ठिकाणी अदा करण्यात आला आहे. परंतु सदर लेखाशीर्षामागे या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता काही कारणास्तव अदा करणे काही बाकी असल्यास या ठिकाणी खातरजमा करून त्यांचेही सातवा वेतन आयोगाचा 1, 2, 3 व 4चा हप्ता राहिला असल्यास पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी 2025चे वेतन हे देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम या ठिकाणी करावे, अदा करावे. आणि भविष्यात सातवा वेतन आयोग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्त्या पाचवा हप्त्यासह तक्रारी निर्माण झाल्यास या संदर्भात शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांच्यावरती या ठिकाणी जबाबदार निश्चित करण्यात येईल, याची देखील या ठिकाणी नोंद घ्यावी. उपलब्ध करून दिलेले अनुदान हे प्रचलित नियमानुसार आपणाकडून केलेल्या या मागणीच्या संदर्भात या मागणीच्या मर्यादेत खर्च होईल आणि या अनुषंगाने कार्यवाही करण्यात यावी. माननीय शिक्षण संचालक यांचे मान्यतेने अनंत दाणे, प्रशिक्षण उपसंचालक, अंदाज व नियोजन, माध्यमिक व उच्च माध्यमिक. बघा, माहिती देखील तुम्ही परत या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने परिपत्रक जो निर्गमित आहे दिनांक 7/2/2025 रोजी कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकासोबत ही जी मोठी अपडेट आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.